सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीचं व्रत महाराष्ट्रामध्ये संपूर्ण घराघरांमध्ये केलं जातं. या दिवशी आपण अनेक सेवा करत असतो आणि त्यासोबतच आपल्याला काही उपायही करायचे असतात. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि पांडुरंग यांच्या पूजेला विशेष असं महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला या दिवशी जी गौमाता आहे, गौमातेच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा समावेश असतो, तर त्या गौमातेला तुम्हाला एक वस्तू खाऊ घालायची आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या घरातील संपूर्ण दारिद्र्य, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं. तुमच्या घरामध्ये जर काही क्लेश, भांडण, तंटा, वादविवाद होत असतील तर ते कायमचं निघून जातं. घरातील प्रत्येक समस्या तुमच्या सुटतात, तुमच्या इच्छा पूर्ण होतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. अन्नधान्याची कमतरता कधीही आपल्या घरामध्ये भासत नाही. एकादशीच्या दिवशी जर आपण गौमातेची पूजा केली तर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. या दिवशी गौमातेची विधिवत पूजा करून नैवेद्य दाखवून आपण जर तिची विधिवत पद्धतीने पूजा केली तर देवी देवता तर आपल्यावरती प्रसन्न होतातच, पण गौमातेचा आशीर्वाद सुद्धा आपल्यावरती राहतो. एकादशीच्या दिवशी गौमातेची पूजा करणं म्हणजे साक्षात भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करणं. एकादशीच्या दिवशी तुम्ही जर गौमातेची पूजा केली तर तुम्ही आधी जी काही पापे केलेली आहेत ती सुद्धा नष्ट होतात असं म्हटलं जातं. तर एकादशीच्या दिवशी लवकर उठा. अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, थोडंसं गोमूत्र आणि थोडीशी हळद टाकून त्याने स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा. आपला दरवाजा जो आहे, आपला जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून घ्या. दरवाजाला तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरण लावा. उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, छोटीशी रांगोळी काढायची आहे आणि त्याचीही पूजा करायची आहे. त्यानंतर आपली नित्य देवपूजा करा, तुळशी मातेची पूजा करा, सूर्यदेवांना अर्घ्य द्या. घरामध्ये भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांचा फोटो असेल तर त्याची आणि पांडुरंगांची, रुक्मिणी मातेची तुम्हाला विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. अभिषेक करा, गंध लावा, अक्षता अर्पण करा, फुले अर्पण करा, तुम्ही हार घाला, नैवेद्य दाखवा, धूपदीप अगरबत्ती ओवाळा, आरती करा. अशी विशिष्ट पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी जेवढ्या सेवा शक्य होतील सेवाही करायच्या आहेत. तुम्हाला विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे. भगवद्गीता असेल, श्रीमद भागवद्गीता असेल याचं पारायण तुम्ही करू शकता. तर या दिवशी तुम्हाला गौमातेला एक वस्तू आवर्जून खायला घालायची आहे. कोणती, तर चला जाणून घेऊया. सर्वात आधी तर तुम्ही जेव्हा गौमातेची पूजा करायला जाणार आहात तेव्हा एक ताट तयार करा. एक तांब्याभर पाणी घ्या, हळदी कुंकू घ्या, अक्षता, फुले, तुम्हाला थोडासा गूळ घ्यायचा आहे, चण्याची डाळ घ्यायची आहे, पण ती तुम्हाला भिजवून घ्यायची आहे, त्यामुळे तुम्ही थोडीशी आधीच भिजवून ठेवा. त्यानंतर तुम्ही केळी घ्या आणि सर्व काही अगरबत्ती, दिवा वगैरे सगळं घेऊन तुम्ही गौमातेच्या तिथे जायचं आहे. सर्वात आधी गाईच्या पायांवरती तुम्हाला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. गाईला हळदी कुंकू लावा, अक्षता अर्पण करा, फुले अर्पण करा, दिवा लावून दिव्याने गाईला ओवाळा, अगरबत्ती तुम्ही ओवाळू शकता. या दिवशी आता उपवास असतो, आषाढी एकादशी म्हटलं की मग आपण गाईला या वस्तू कशा चारायच्या असा प्रश्नही तुमच्या मनामध्ये आला असेल तर मग तुम्ही गूळ आणि केळी या वस्तू गाईला चारायच्या आहेत आणि या वस्तू तुम्ही स्वतःच्या हाताने गाईला चारायच्या आहेत. आणि जेव्हा आपण असं करतो तेव्हा आपल्या हातावरती ज्या दुर्भाग्याच्या रेषा आहेत ना त्या पुसल्या जातात. त्यामुळे स्वतः तुम्हाला गाईला नैवेद्य चारायचा आहे. ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता तुमच्या वेळेनुसार. त्यानंतर तुम्हाला गौमातेला सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की गाईला पण एका ठिकाणी बांधलेलं असतं, मग तिथे फिरण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवतीच प्रदक्षिणा घाला, फक्त गौमातेचं स्मरण करा. तर अशा प्रकारे विधिवत पद्धतीने तुम्ही एकादशीच्या दिवशी गौमातेची पूजा केली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. घरात अन्नधान्याची कमतरता कधीही भासत नाही. जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर तो निघून जातो, ग्रहदोष असेल तर तेही दूर होतात. आणि तुम्हाला प्रखर पितृदोष जरी असेल ना आणि ही सेवा जर तुम्ही केली तर पितृदोष कमी व्हायला मदत होते. तसं तर गौमातेची पूजा ही तुम्ही दररोज करू शकता. जर तुमच्या घरी गौमाता असेल ना किंवा जवळपास असेल तर तुम्ही दररोज एक पोळी जरी गाईला खायला घातली तरी ती तुमच्याकडून खूप मोठी सेवा आहे, कारण साक्षात तुम्ही देवी देवतांना खायला देत आहात अशी त्याची भावना आहे. आणि नसेलच जमत तर ॲटलिस्ट एकादशीच्या दिवशी ही सेवा नक्की करत जा, कारण भगवान श्री हरी विष्णू यांना गौमाता अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जर तुम्ही ही सेवा केली तर भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी त्यांचा आणि तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.